भडगाव तालुक्यातील महिंदळे येथील गावात महिलेसोबत अमानवीय कृत्य घडल्याची घटना घडली असल्याची माहिती समोर येत असून महिलेवर सध्या भडगावातील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती हाती आली आहे. महिंदळे येथील पासष्ट वर्षीय मूकबधिर महिलेवर गावातीलच सत्तावीस वर्षीय तरुण नराधमाने अमानवीय कृत्य केल्याने महिलेची प्रकृती गंभीर असून असे घाणेरडे कृत्य करणाऱ्या नराधमावर कठोर कारवाई होऊन त्यास फासावर लटकावावे या मागणीसाठी महिंदळे गावातील ग्रामस्थ आक्रमक होऊन त्यांनी भडगाव पोलीस स्टेशन गाठत त्या बाबतीचे निवेदन भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांना दिले आहे. आलेल्या जमावास शांत करत निवेदन स्वीकारून नराधमावर कठोर कारवाई करू असे आश्वासन भडगाव पोलिसांतर्फे देण्यात आले आहे.
दादा, आजचं जे आपलं आंदोलन चालू आहे आणि आपण कुठल्या गावाचे आणि आंदोलन कशा संदर्भात आहे?
आम्ही महिंद्रा गावातील गावातील सगळे रहिवासी आहेत. काल आमच्या गावातील जी पीडित व्यक्ती होती मुकी बद मूकबधीर, तिच्यावर जो अन्याय अत्याचार झाला त्या निषेधार्थ आपल्या गावा आम- गावातील सगळे महिला मंडळी, पुरुष यांनी एकदम तीव्र निषेध निषेध करण्यासाठी व गुन्हेगाराला तीव्र तीव्र शिक्षा व्हावी आणि ही केस फास्टॅगवर चालावी या अनुषंगाने इथं आलेलो आहे. काल मान्य पोलीस निरीक्षकांनी त्यांनी सगळ्यांनी गुन्हे तर दाखल केलेच आहेत आणि आरोपी आज पोलिसांचं सुद्धा मी अभिनंदन करेल की त्यांनी अवघ्या दोन ते तीन तासात आरोपीला ताब्यात घेऊन त्याची कबुली जबाब घेतली आणि गुन्हेगाराने आपल्या गुन्ह्याची कबुली सुद्धा दिली आहे. तरी त्या त्या महिलेवर जो अत्याचार झाला आहे तो लवकरात लवकर त्याला फास फासावर व्हावी आणि असा प्रकार परत पुढे आपल्या गावात घडू नये असं या निषेधात हा आम्ही सगळा मोर्चा काढलेला आहे.
धन्यवाद.
आमच्या महिंदळे गावातील पासष्ट वर्षा वर्षाची आजीबाई, तिच्यावर एका नराधमाने, पंचवीस वर्षाच्या नराधमाने अत्याचार केला. त्या आजीला सगळं त्याने नराधमाने डायरेक्ट बेदम करून टाकलेलं आहे. आज आमच्या मुली आहे, आया आहे, बहिणी आहे, आम्ही सगळे कुठे कोणी शेतात जातं, कोणी घरी राहतं. या नालायकाला डायरेक्ट फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे, तरच आम्ही सगळेजण मतदान करू, नाही तर महिंदळे गावात मतदान होणार नाही. आणि याची लवकरात लवकर दखल घ्यायला पाहिजे सगळ्या कर्मचाऱ्यांनी, शासनाने, पोलीस स्टेशनने, सगळ्यांनी ही केस लवकरात लवकर उचलली पाहिजे. आमचा सगळ्यांचा हा जाहीर निषेध आहे आणि आमचा सगळ्या गावाचा पाठिंबा आहे, सगळ्या तालुक्याचा पाठिंबा घेऊ आम्ही. आम्ही हा सगळा निषेध करतोय आणि ते व्हायलाच पाहिजे, लवकरात लवकर व्हायला पाहिजे. आमची सगळ्यांची हीच इच्छा आहे, तर लवकर त्या नराधमाला शिक्षा, फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे डायरेक्ट. हे जेवढा लवकरात लवकर होत नाही याच्या आम्ही डायरेक्ट रुद्र रूप धारण करू आणि जास्तीत जास्त पूर्ण तालुक्याचा, जिल्ह्याचा आंदोलन लावू आम्ही आणि त्या ताईला, आजीला न्याय देऊ म्हणजे देऊ आणि तरच आम्ही पुढे पाऊल टाकू, डायरेक्ट तरच मतदान करू. जर न्याय मिळाला नाही तर आम्ही कोणालाच गावात येऊ देणार नाही, मतदान करणारच नाही डायरेक्ट.
त्यांनी सांगून सुद्धा आमदार तिथे हजर असताना सुद्धा गोंडगावच्या घटनेत सरकारने दखल दिली नाही.
अशाच प्रकारे महिंदळ्याच्या या घटनेवर होऊ नये यासाठी आपण सगळ्यांनी एकजुटीने आता आला आहात. याच्या पुढे देखील याच्यावर जर कारवाई झाली तर पंधरा दिवसांनी आपण सर्व याच्यात पक्षीय संबंध आपण सर्व एकत्र येऊ आणि हा लढा एकत्ररित्या देऊ. आणि जर सरकार याच्यावर कारवाई करणार तर सरकारला बट्टीवर आणण्यासाठी आपल्याला काम करावं लागेल.
सांगतो तुम्हाला, ते माझे ऐकलं म्हणून सांगतो. गोंडगावचा विषय मा कधीतरी मागे झाल्याची प्रोसिजर झाली, कायद्या कायद्याच्या प्रोसिजरनं ते प्रकरण चालू आहे कोर्टामध्ये, सध्या न्यायप्रविष्ट आहे. मला वाटतं मी आल्यानंतर आता एका दोन हप्ते तीन हप्ते झाले असेल, उज्ज्वल निकम साहेब येऊन ज्यावेळेस शेवटचं काहीतरी त्याचं आर्ग्युमेंट होतं त्या दरम्यान त्यांनी त्या घटनास्थळी जाऊन तिथं प्रत्यक्ष जाऊन सगळी माहिती घेऊन त्याची आर्ग्युमेंट झालेलं आहे. आता ते न्यायप्रविष्ट विषय आहे. तुम्ही.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.